Supreme Court च्या सात न्यायमूर्तीच्या एका खंडपीठानं आज अत्यंत महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. सकाळी साडेदहा वाजता या खरं तर सात न्यायमूर्तींच्या खंडपीठानं सहा विरुद्ध एक अशा पद्धतीनं एस सी आणि एस टी समाजासाठी हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. हा निर्णय देताना Supreme Court नं म्हटलेलं आहे की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमधील उपवर्गीकरणास Supreme Court परवानगी देत आहे. म्हणजे एक प्रकारे आपण जर बघितलं तर या दोन ज्या महत्त्वाच्या जाती आहेत त्यामधील पोट जा जाती ज्या आहेत त्यांच्यामध्ये आरक्षण देण्यासाठी Supreme Court नं एक प्रकारे वर्गीकरणास त्या आरक्षणाच्या परवानगी दिलेली आहे. हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय Supreme Court च्या सहा न्यायमूर्तींनी एकमतानं दिलेला आहे. या विरोधात आपण जर बघितलं तर सात न्यायमूर्तींच्या खंडपीठामधील बेला त्रिवेदी या ज्या न्यायमूर्ती होत्या या न्यायमूर्तीने या निर्णयाशी सहमती दाखवलेली नाहीये. आपण जर प्रामुख्यानं बघितलं तर या खंडपीठामध्ये भारताचे न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड असतील, बी आर गवई असतील, विक्रमनाथ असतील, पंकज मिथल असतील, मनोज मिश्रा असतील आणि सतीश चंद्र शर्मा असतील, या सहा न्यायमूर्तींनी एक मताने हा निर्णय दिलेला आहे. आणि मी म्हटलं तसं बेला त्रिवेदी यांनी या निर्णयाच्या विरोधामध्ये आपलं मत जे आहे ते नोंदवलेलं आहे. उपवर्गीकरणास परवानगी देताना Supreme Court नं असं म्हटलेलं आहे की अनुसूचित जाती हा एकसंघ गट नाही आहे, त्यामुळं पंधरा टक्के आरक्षणामध्ये पीडित लोकांना अधिक महत्त्व देण्यासाठी सरकार याचं उपवर्गीकरण करू शकतं. अशा पद्धतीचा महत्त्वाचा निर्णय जो आहे तो निकाल वाचन करताना Supreme Court नं दिलेला आहे. Supreme Court यापूर्वी जर आपण प्रामुख्यानं बघितलं तर अशा पद्धतीचं वर्गीकरण वर्गीकरण करण्याचा अधिकार जो आहे तो केंद्राकडे होता, पण आता हा वर्गीकरण करण्याचा अधिकार जो आहे तो केंद्रा Supreme Court नं राज्यांकडे दिलेला आहे. त्यामुळं राज्यामधील एस सी असेल किंवा एस टी असेल यामधील ज्या जाती असतील त्या जातींमध्ये उपवर्गीकरण करण्याला आता यामुळे परवानगी मिळणार आहे. अर्थात या सगळ्यासाठी एक प्रोसेस असणार आहे, त्यासाठी कायदा करावा लागणार आहे राज्याला आणि या सगळ्याचा जो डेटा आहे तो डेटा गोळा केल्याच्या नंतरच या सगळ्या संदर्भात राज्य जे आहे ते निर्णय घेऊ शकतं. हा निकाल देताना खरं तर पाच न्यायमूर्तींच्या खंडपीठानं दोन हजार चार साली अशा पद्धतीची मागणी जी आहे ती फेटाळून लावलेली होती आणि अशा पद्धतीचं उपवर्गीकरण करता येत नाही असं म्हटलेलं होतं. मात्र आता सात न्यायमूर्तींच्या खंडपीठानं त्यांचा दोन हजार चार सालीचा जो निर्णय आहे तो फिरवलेला आहे. प्रामुख्यानं जर आपण बघितलं तर हे प्रकरण जे आहे ते दोन हजार चार सा सालचं मी म्हटलं तसं आहे, जुन्या प्रकरणावरतीच सरकारनं Supreme Court नं हा निर्णय दिलेला आहे. हे नेमकं प्रकरण काय होतं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. दोन हजार सहा साली पंजाब सरकारने एक कायदा केलेला होता आणि या कायद्याअंतर्गत एस सी आणि एस टी समाजामधील वाल्मिकी आणि महजबी शीख ह्या समाजाला नोकरीमध्ये पन्नास टक्के आरक्षण दिलेलं होतं. पंजाबमधील ह्या दोन उपजाती आहेत एस एस सी समाजामधील आणि त्या जातींना निर्णय सरकारनं आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला होता. पण दोन हजार दहा साली पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयानं सरकारने जो निर्णय दिलेला होता पन्नास टक्के जातींना आरक्षण देण्याचा, दोन जातींना, त्या जातींना आरक्षण देण्याचा निर्णय पंजाब आणि हरि हरियाणा उच्च न्यायालयानं दोन हजार दहा साली जो आहे तो फेटाळून लावल्याचं बघायला मिळालं होतं. आणि त्यानंतर या सगळ्या अनुषंगानं चर्चा जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणावरती सुरू झालेली होती, झाल्याचं आपल्याला बघायला मिळत होतं.
हा निकाल देताना प्रामुख्यानं काही मुद्दे जे आहेत ते सुप्रीम कोर्टानं मांडलेले आहेत आणि सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे एस सी आणि एस टी समुदायात अशा प्रकारच्या अनेक जाती आहेत ज्यांना वर्षानुवर्ष अन्याय सहन करावा लागलेला आहे, त्या जातींना हे उपवर्गीकरण केल्यामुळे त्याचा फायदा होऊ शकतो. प्रामुख्यानं जर बघितलं आपण तर चौदा अनुच्छेद चौदा जातींच्या उपवर्गीकरणाला सुप्रीम कोर्टानं ही परवानगी दिल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. सुप्रीम कोर्टानं हा निकाल देताना असं म्हटलेलं आहे की राज्य आपल्या मर्जीने कुठलीही कामं जी आहेत ती करू शकत नाही, अशा पद्धतीचा एक महत्त्वाचं विधान देखील सुप्रीम कोर्टानं हा निकाल देताना केल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. आपण महाराष्ट्रात जर प्रामुख्यानं बघितलं तर मराठा समाजाची देखील मागणी आहे की आम्हाला ओबीसी समाजामधून आरक्षण द्यावं. मनोज जरांगे पाटील मागच्या काही दिवसांपासून उपोषणाला बसल्याचं आपल्याला बघायला मिळत होतं. वारंवार त्यांची आंदोलनं सुरू होती आणि त्यांचं म्हणणं आहे की मराठा समाजाला देखील ओबीसीमध्ये आरक्षण द्यावं, याचा फायदा मराठा समाजाला होऊ शकतो का, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया खरं तर येऊ लागलेल्या होत्या. पण हे स्पष्टपणे सांगावं लागेल की याचा फायदा जो आहे तो राज्यातील मराठा समाजाला होणार नाहीये, कारण सुप्रीम कोर्टानं हा निर्णय जो आहे तो फक्त एस सी आणि एस टी समाजाच्या बाबतीत दिलेला आहे. दुसरीकडे जर बघायला गेलं तर धनगर समाज जो सध्या व्हीजेएनटीमध्ये येतो त्यांना व्हीजेएनटीमधून आरक्षण दिलेलं आहे. त्यांची मागणी काही दिवसांपासून आहे की शेड्यूल ट्राईबमध्ये एस टीमध्ये आम्हाला टाकण्यात यावं अशी मागणी केलेली होती. सुप्रीम कोर्टानं ती मागणी एक वेळा फेटाळलेली होती, हायकोर्ट मुंबई हायकोर्टानं देखील देखील ती मागणी फेटाळलेली होती. पण आता पुन्हा चर्चा सुरू झालेली आहे की धनगर समाज या एस टीमध्ये जाऊ शकतो का, तर सरकारला हा डेटा गोळा करावा लागणार आहे आणि डेटा गोळा गोळा केल्याच्या नंतर सरकारला पटवून द्यावा लागणार आहे की धनगर समाजाला देखील आम्ही या या एस एस टीमध्ये घेऊन त्यांना आरक्षण देऊ शकतो. पण हे महत्त्वाचा मुद्दा यातला आहे की धनगर समाज हा एस टीमध्ये येत अजून तरी एस टीमध्ये येत नाही आहे, त्यामुळं त्यांना या एस टी समाजामध्ये एस टी वर्गवारीमध्ये घेण्याचं खूप कठीण असल्याचं सध्या तरी बघायला मिळतंय. पण या निर्णयामुळं मागच्या काही दिवसांपासून जे वंचित घटक होते त्या घटकांना मोठा फायदा होणार असल्याचं दिसतंय. प्रामुख्यानं बघितलं आपण एस सी असेल किंवा एस टी असेल या दोन समाजामधील घटकांना जे वंचित होते त्या घटकांना याचा फायदा होईल असं दिसतंय. निर्णय देताना सुप्रीम कोर्टानं असं धनंजय चंद्रचूड यांच्या पीठानं असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये देखील आपण बघितलं तर मातंग समाजाची मागणी होती की त्यांच्यातला काही समाज जो आहे तो अजूनही शिक्षणापासून असेल किंवा नोकऱ्यांपासून वंचित आहे, त्यामुळे त्यांना या सगळ्याचा फायदा व्हावा अशा पद्धतीची देखील विधान जे आहे ते धनंजय चंद्रचूड यांनी निकाल देताना बघायला मिळालं. त्यामुळं आगामी काळामध्ये एस सी आणि एस टी एस टी या सगळ्या संदर्भातील उपवर्गीकरणाचा जो निर्णय आहे तो राज्य सरकारकडे गेलेला आहे. त्यामुळं जो मागच्या काही दिवसांपासून आर वर्ग जो आहे तो आरक्षणापासून नोकऱ्यांपासून वंचित राहिलेला होता त्या सगळ्या वर्गाला या सग आता सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयाचा निश्चित पद्धतीने फायदा होऊ शकतो असं सध्या आपल्याला म्हणता येईल.